नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची शेती आमची प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज आपल्या चॅनलच्या मार्फत आपण शेतीविषयक व्हिडिओ बनण्यास चालू केलेला आहे. तर शेतकऱ्यांना खरोखर तंतोतंत माहिती मिळण्यासाठी आपण हे चॅनल चालू केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये कशा प्रकारे आपण प्रयोग करत आहोत तर या चॅनलमध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आपल्या शेतीमधील भाजीपाला पीक असेल त्यामध्ये वांगी, कारली, दोडका, भेंडी, भोपळा, अनेक मिरची, टोमॅटो, बटाटो हे असे अनेक पालेभाज्या आणि फळभाज्यांची आपण माहिती या चॅनलच्या मार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये नंतर फळबाग जर म्हणलं तर फळबागामध्ये आंबा लागवड, नंतर सीताफळ किंवा चक्कू, पेरू, अनेक फळबागांची आपण माहिती या चॅनलवरती आपण देणार आहोत. तर त्यासाठी आपण हे चॅनल चालू केलेलं आहे. पुन्हा नंतर मुख्य पिकं जे आहे तर त्याची कापूस, सोयाबीन किंवा हळद, आले असे अनेक जी पिकं आहेत तर त्या पिकांची आपण माहिती या चॅनलच्या मार्फत आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतीमध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रकार प्रयोग शेतकरी करत आहेत, तर त्याचीसुद्धा तुम्हाला मुलाखती वगैरे या चॅनलच्या मार्फत आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या चॅनलला आपण आमची शेती आमची प्रयोगशाळा हे असं नाव दिलेलं आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे त्यामुळे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे, तर त्यामुळे आम्हाला आपल्या चॅनलला व्हिडिओ टाकण्यास प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हालाही फायदेशीर माहिती ठरणार आहे. तर त्यासाठी आपण नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत भेंडी पिकाबद्दल माहिती. तर शेतकरी बंधूंनो, आम्ही स्वतः आमच्या शेतामध्ये भेंडी पिकाची लागवड केलेली आहे. तर भेंडी पीक हे जवळपास आपलं चालू झालेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, भेंडी पिकामध्ये कोणत्या आपण व्हरायटीची लागवड केलेली आहे, आपण ॲडव्हान्टा सीड्सचं जे बियाणं आहे 216 नंबरची व्हरायटी आहे तर त्याची लागवड केलेली आहे. आणि झिगझॅग पद्धतीने ड्रीपवरती 4 बाय 6 इंचावरती आपण टोकन केलेलं आहे आणि भेंडीचं पीकही खूप चांगल्या प्रमाणात आलेलं आहे. तर आता भेंडीची आज तोडणी चालू आहे आणि तुम्हाला भेंडीमध्ये किडींचा जो प्रादुर्भाव आहे तर त्या किडींपासून सुटका मिळण्यासाठी आपण थोडीशी माहिती देणार आहोत. भेंडी पीक त्या सुरुवातीच्या काळामध्ये हिरवा तुडतुडा जास्त प्रमाणामध्ये आढळून येतो. तर हिरवा तुडतुड्यासाठी आपण UPL कंपनीचं उलाला किंवा सॉल कंपनीचं पनामा आणि अनेक प्रकारचे जे वेगवेगळे कीटकनाशक आहेत ते जर आपण आलटून पडून एक 8 ते 10 दिवसाला जर फवारणी घेतली तर नक्कीच आपली रसशोषण किडी आटोक्यात राहून आपल्या भेंडी पिकामध्ये फायदा ठरणार आहे. आणि त्यानंतर जर प्रमुख रोग जर म्हणला भेंडी पिकामध्ये तर भुरी आणि लाल कोळी. भुरीसाठी आपण निसोडियम धानुका कंपनी जे की एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. त्याची जर आपण एक 15 दिवसाला जर फवारणी केली भुरीसाठी तर आपली भुरी 100% कंट्रोलमध्ये राहणार आहे. किंवा मिरिऑन, ॲक्रेशिओ अन्य साधारण जर म्हणलं तर आपण त्यामध्ये नागार्जुनचं इंडेक्स आहे, तर इंडेक्ससुद्धा आपण खूप छान प्रमाणात त्याचे रिझल्ट आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये प्रिव्हेंटिव्हमध्ये जर आपण इंडेक्स जर 8-10 दिवसाला जर थोडंफार वापरलं, एक 20-25 ग्रॅम जर आपण प्रति 20 लिटर पाण्यात जर मिसळून फवारणी केली तर आपली भुरी भेंडीवर येणारच नाही. त्यानंतर जर म्हणलं तर लाल कोळी, लाल कोळीचं ओमाईट किंवा ॲबेशिन हे जर दोन्ही मॉलिकॉल जर तुम्ही त्याच सोबत जर मिसळून जरी फवारले किंवा ओमाईट सिंगल हात जरी घेतला तरी आपण भेंडी पिकामध्ये आपण 100% लाल कोळीपासून वाचवू शकता. आणि भेंडी हे पीक नक्कीच शेतकऱ्याला फायदा देणारं पीक आहे. त्याच्यामध्ये एवढं काय समजा बाकीच्या पिकांसारखं सेन्सिटिव्ह रोगराई जास्त काय नाही. आपण रसशोषण किडे आणि भुरीचा जरी आटोक्यात ठेवलं तर नक्कीच आपल्या भेंडी पिकातून आपल्याला नफा मिळणार आहे. तर आपले चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे आणि चॅनल व्हिडिओला लाईक करायचं आहे. धन्यवाद.